आहे.
कर्जत तालुक्यातील मिरजगाव परिसरात गुरव पिंपरी शिवारात बिबट्यानं दर्शन दिल्यानं परिसरात चांगलीच दहशत निर्माण झाली आहे. वन विभागानं बिबट्या जेरबंद करण्यासाठी पिंजरे लावले आहेत. कर्जत तालुक्यातील मिरजगाव परिसरात गुरव पिंपरीजवळ बिबट्याने दर्शन दिल्यानं परिसरात घबराट पसरली असून दिवसभर वन विभागाचे कर्मचारी आणि परिसरातील लोकांनी संपूर्ण भाग पिंजून काढला. गुरव पिंपरीजवळील धोंगडे वस्तीजवळ रात्री सातच्या सुमारास बिबट्यासारखा दिसणारा प्राणी नागरिकांनी पाहिला. याबाबत मिरजगावचे वनक्षेत्राचे कर्मचाऱ्यांना माहिती देताच ते या वस्तीजवळ पोहोचले, परंतु तोपर्यंत या बिबट्याने तेथून पळ काढला. जवळच असलेल्या खेतमाळीस यांच्या वस्तीकडे त्याने आपला मोर्चा वळवला होता. बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाने संगमनेर येथून पिंजरा मागवला. या पिंजऱ्यात सावज म्हणून एका शेळीला बांधण्यात आलं. हे सर्व पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी वनसंरक्षक घोलेकर, वनपाल एस जी पाटील, वनरक्षक D B Chande, S R Patole, B R Gangarde, A G Gangarde, S S Chaudhari आदी उपस्थित होते. या तालुक्यातील बिबट्याच्या आगमनाने तहसीलदार जयसिंग भैसडे यांनी माहिती घेऊन विविध व्हॉट्सअप ग्रुपवरून याबाबत माहिती दिली. तर पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी परिसरात दौरा करून आपल्या पोलिसांना लोकांवर नियंत्रण ठेवण्यासाठी नियुक्त केल्याचं सांगितलं. प्रतिनिधी Ashish Bora, महानगर न्यूज ब्युरो.